मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्या पस्तीस जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
शहरात मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या पस्तीस जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळी ही कारवाई शहरातील विविध चौका चौकांमध्ये करण्यात आली. शहरात एकूण तेरा ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. वाहतूक शाखेकडून पंधरा ब्रीथ अॅनालायझरद्वारे तपासणी करण्यात आली. एकूणच नववर्षाच्या स्वागताला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आठशे पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात केले होते. नववर्षाचं स्वागत करताना गोंधळ घालणाऱ्या युवकांवर वेळीच बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त होता. शहरात बहात्तर ठिकाणी फिक्स पॉईंट तयार करण्यात आले होते. बंदोबस्तासाठी तीन पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त चार, पोलीस निरीक्षक सतरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकेचाळीस तर पोलीस अंमलदार सातशे पस्तीस बंदोबस्तासाठी तैनात होते. तसंच सहा स्ट्रायकिंग फोर्स देखील तयार ठेवण्यात आला होता. चार आर सी पी पथकं आणि गुन्हे शाखेची सहा पथकं शहरामध्ये गस्त घालत होते.